विधान परिषदेच्या आमदारकीची माळ गळ्यात पडावी यासाठी शरद कोळी यांचे सोलापुरात लागले बॅनर्स. आगामी विधान परिषदेची आमदारकीची माळ गळ्यात पडावी यासाठी शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी यांचे सोलापुरात बॅनर्स लागले. शरद कोळी यांना विधान परिषदेवर घेत आमदारकी मिळावी यासाठी सोलापुरात बॅनरबाजी करण्यात आली आहे. शरद कोळी यांनी शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर ठाकरे गटाची बाजू लावून धरत महत्वाची भूमिका बजावली होती. राणे पिता पुत्रांना उत्तर देण्यासाठी उद्धव ठाकरे यांच्या बाजूनं शरद कोळी यांनी नेहमीच खिंड लढवली होती. त्यामुळं यावेळच्या विधान परिषदेवर शरद कोळी यांची वर्णी लागते का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
तुम्ही खरंच कपटी आणि कपटे कट कट कारस्थान करणारे राजकारणी आहात. तुम्ही पैसे फेको आणि तमाशा देखो अशा पद्धतीने राजकारणाचा कायद्याचा गैरवापर करताय. तुम्ही या महाराष्ट्राच्या जनतेत पैसा फेकून निवडणूक आयोग विकत घेऊन तुम्ही पाठीत खंजीर खुपसला, तुम्ही शिंदे गटाला धनुष्यबाण दिला असेल, परंतु शिवसैनिकांच्या मनामनामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे ही विसरू नका. तुम्ही या राज्यात कायदा कायद्याचा गैरवापर करून तुम्ही या जनतेचा विश्वासघात केलेला आहे. तुम्ही लोकशाहीचा लोकशाहीवरती या राज्य आणि देशामध्ये नांगर फिरवण्याचं काम मोदी सरकार आणि शिंदे सरकार करत आहे. परंतु तुम्ही ज्या पद्धतीनं लोकशाही संपवून हुक- हुकुमशाही आणण्याचा तुमचा डाव आहे, ही डाव तुमचा आम्ही मोडून काढल्याशिवाय शिवसेना स्वस्थ बसणार नाही.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.